मित्रांनो नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत महिषासुर मर्दिनीची कथा. ही कथा शेवटपर्यंत ऐकलीत तर म्हणतात देवीची कृपा सदैव आपल्यावर राहते. चला तर मग देवीच्या आशीर्वादाने या कथेला सुरुवात करूया. मित्र हो, पूर्वी दैत्यांचा एक बलाढ्य राजा होता महिषासूर. तो महिषासारखा म्हणजे म्हशीसारखा बलवान होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं. ब्रह्मदेवाने विचारलं, वत्सा, तुला कोणतं वर हवं आहे? महिषासूर म्हणाला, माझा नाश कोणत्याही पुरुष देवाने किंवा राक्षसाने होऊ नये, माझा पराभव होणार नाही असा वर द्या. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु. हा वर मिळाल्यावर महिषासूर अहंकारी झाला. तो म्हणाला, आता मला कोण हरवू शकत नाही, देवसुद्धा माझ्यासमोर काही नाहीत. त्याने देवांवर हल्ला केला. इंद्र, वरुण, अग्नी, वायू सगळ्यांना पराभूत करून त्याने स्वर्गावर कब्जा केला. देवतांना स्वर्ग सोडून पळावं लागलं. देवतांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या चरणी धाव घेतली. तेव्हा त्रिदेव म्हणाले, आता याचा नाश फक्त देवीच करू शकते. सगळ्या देवांनी आपलं तेज एकत्र केलं. त्या तेजातून एक अद्भुत शक्ती प्रगट झाली. तिचे डोळे सूर्याप्रमाणे तेजस्वी होते. तिच्या चेहऱ्यावर चंद्रासारखं शीतल तेज होतं आणि तिच्या शरीरातून लाखो ज्वाला निघत होत्या. ती होती महादेवी दुर्गा. शिवाने तिला त्रिशूल दिलं, विष्णूने सुदर्शन दिलं, इंद्राने वज्र दिलं, वरुणाने शंख दिला, कुबेराने गदा दिली, सिंह तिचा वाहन झाला आणि देवीने गर्जना केली, हे महिषासुरा, तुझा नाश आता निश्चित आहे. महिषासुराने ऐकलं, हसत हसत म्हणाला, एका स्त्रीने मला हरवायचं, हा तर माझा अपमान आहे. पण बरं, चल तुझ्याशी युद्ध करतो. दोन्ही सैन्य आमने सामने उभी टाकली. राक्षसांचा गरजणारा आवाज आणि देवींच्या सिंहाची प्रचंड गर्जना याने तीनही लोक हादरले. महिषासुराचे सेनापती चंड, मुंड, शुंभ, निशुंभ देवीकडे धावले. देवीने त्रिशूलाचा प्रहार केला आणि त्यांना तात्काळ मारलं. चंड आणि मुंड यांचा वध झाल्यावर देवीचं नाव पडलं चामुंडा. राक्षस लाखोंनी येत होते, पण देवी एकटीच त्यांचा संहार करत होती. तिच्या हातात शस्त्र चमकत होती, तिच्या डोळ्यातून ज्वाला निघत होत्या. महिषासूर कधी म्हैस बनून, कधी सिंह बनून, कधी हत्ती बनून देवीशी लढू लागला. देवीने प्रत्येक रूपावर प्रहार केला. शेवटी महिषासुराने महिषाचं रूप घेतलं. देवीने त्याला जमिनीवर पाडलं, त्रिशूलाने छाती भिजली आणि त्याचा नाश केला आणि देवीचा विजय झाला. संपूर्ण विश्व आनंदाने भरलं. देवतांनी फुलांचा वर्षाव केला. सगळ्यांनी एकमुखाने स्तुती केली. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तेव्हा देवी म्हणाली, जिथं जिथं धर्मावर संकट येईल तिथं तिथं मी प्रकट होईन, अधर्माचा नाश करेन आणि धर्माची स्थापना करेन. देवीने भक्तांना सांगितलं, अहंकार करणाऱ्याचा अंत होतो. लोभ, क्रोध, मत्सर, असत्य हे तुमच्या जीवनातले महिषासूर आहेत.
ज्याने या दोषांवर विजय मिळवला त्यांच्या घरी मी सदैव वास करते. जिथं स्त्रियांचा सन्मान आहे, सत्य आहे, धर्म आहे, तिथं मी आनंदाने राहते. मित्रांनो, आज महिषासूर बाहेर नाही तर आपल्या आत आहे. आपल्या मनातील वाईट विचार, राग, लोभ, मत्सर हेच आपले आतले राक्षस आहेत. नवरात्री म्हणजे या राक्षसांवर विजय मिळवण्याची वेळ. जर आपण सत्य, धर्म, प्रेम, भक्ती यांचा स्वीकार केला तर देवी आपल्या आयुष्यात नक्कीच येते. देवी म्हणजे फक्त मूर्ती नाही, देवी म्हणजे शक्ती, प्रेरणा, मातृत्व आणि आत्मविश्वास. म्हणून मित्रांनो, या नवरात्रीत आपण फक्त उपवास, आरती आणि भजन न करता आपल्या जीवनातले दोष संपवण्याचा निर्धार करूया. आपलं घर सत्य, प्रेम आणि भक्तीने भरूया. मग आपल्यालाही देवीचा आशीर्वाद मिळेल, लक्ष्मी येईल, सुखशांती लाभेल.